तुम्ही आजारी पडल्यावर एखाद्या साध्याशा क्लिनिकमध्ये जरी गेलात तरी तुमच्याकडनं किमान 200 ते 300 रुपये घेतलेच जात असतील. पण भारतात कित्येक असे डॉक्टर्स आहेत जे निस्वार्थीपणे रुग्णांची सेवा करतात, कसलीही अपेक्षा न ठेवता. एक असेच डॉक्टर ज्यांनी त्यांच्या पेशंटकडून मागची 50 वर्ष फक्त 2 रुपये फीस घेतली आणि आपल्या संपूर्ण करिअरमध्ये 2 रुपयामध्ये त्यांनी हजारो पेशंटना त्रासातून मुक्त केलं. पण या डॉक्टरांचं नुकतंच निधन झालं. या गरिबांच्या डॉक्टरने आयुष्यभरात लोकांची सेवा कशी केली, मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. या डॉक्टरचं नाव होतं डॉक्टर AK Raayaru Gopal. भारतातल्या वैद्यकीय क्षेत्रात निस्वार्थ सेवेचा आदर्श प्रस्थापित करणाऱ्या मोजक्या लोकांमध्ये डॉक्टर AK Raayaru Gopal यांचं नाव टॉपला म्हणायला हरकत नाही. केरळमधल्या कन्नूर जिल्ह्यातल्या थाना इथे राहणाऱ्या या गरिबांच्या डॉक्टरने आयुष्यभर फक्त 2 रुपये घेऊन हजारो गरीब रुग्णांवर उपचार केले. त्यांच्या या सेवाभावाने त्यांना फक्त कन्नूरच नाही तर सगळ्या केरळमध्ये एक स्पेशल स्थान मिळालं होतं. डॉक्टर AK Raayaru Gopal यांचा जन्म केरळमधल्या एका साधारण कुटुंबात झाला. त्यांनी कोझिकोडी मेडिकल कॉलेजमधून आपलं MBAचं शिक्षण पूर्ण केलं. मेडिकल शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी काही काळ कन्नूरमधल्या एका हॉस्पिटलमध्ये नोकरीही केली होती. पण त्यांना आधीपासूनच समाजातल्या गरजू आणि गरीब लोकांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती. याच उद्देशाने त्यांनी तलप या भागात स्वतःचं क्लिनिक सुरू केलं. नंतर थाना इथल्या आपल्या लक्ष्मी या निवासस्थानीच त्यांनी क्लिनिकची सुरुवात केली. याच क्लिनिकमधून त्यांनी 5 दशकांपेक्षा जास्त काळ रुग्णसेवा केली. पण डॉक्टर गोपाळ यांच्या कामाची सगळ्यात मोठी स्पेशालिटी म्हणजे त्यांनी पेशंटकडून घेतलेली फीस. त्यांनी आपल्या क्लिनिकमध्ये फक्त 2 रुपये घ्यायला सुरुवात केली. खूप वर्षांनी खर्च वाढल्याने त्यांनी ही फीस 10 रुपये केली, पण तीही कमीच होती. विशेष म्हणजे ज्या पेशंटकडे औषध घ्यायला पैसे नसायचे त्यांना डॉक्टर गोपाळ हे स्वतःच्या खिशातनं औषधं देत होते. त्यांना या रुग्णसेवेची प्रेरणा मिळाली होती ती त्यांच्या वडिलांकडून, म्हणजेच डॉक्टर AG Nambiar यांच्याकडून. त्यांचे वडील सांगायचे, लोकांची सेवा केल्याने जास्त समाधान मिळतं आणि जर पैसे जमवायचेच असतील तर डॉक्टर होण्याचा विचार सोडून दे. यामुळे त्यांनी रुग्णसेवाच करायची हे पक्क केलं होतं. डॉक्टर गोपाळ यांच्या क्लिनिकची वेळ होती ती पहाटे 4 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत, म्हणजे 12 तास. त्यांच्या क्लिनिकला येणाऱ्या रुग्णांमध्ये गरीब, मजूर, शेतकरी आणि सामान्य कुटुंबातल्या लोकांचा समावेश होता. डॉक्टर गोपाळ यांना माहिती होतं की मजूर आणि रोजंदारीवर काम करणाऱ्यांना दिवसा वेळ मिळत नाही, म्हणून ते पहाटे 4 वाजेपासून कामाला सुरुवात करायचे. त्यांच्या घराजवळच्या क्लिनिकमध्ये रोज शेकडो रुग्ण यायचे. कधी कधी दिवसातनं 300 पेक्षा जास्त लोकही रांगेत उभे असायचे. पण इतकी गर्दी असूनही कधीही कोणीही तक्रार केली नाही, कारण त्यांना माहीत होतं की इथे आपल्यावर उपचार नक्की होणार. नंतर त्यांची तब्येत बिघडल्यानंतर त्यांनी ही वेळ सकाळी 6 ते दुपारी 4 अशी केली. पण तरीही त्यांचा उत्साह आणि सेवाभाव हा कधीच कमी झाला नव्हता. अनेकदा ते एका दिवसात 200 पेक्षा जास्त पेशंटना तपासायचे. डॉक्टर गोपाल यांच्या क्लिनिकची लोकप्रियता इतकी पसरली होती की लोकल बस सेवेने त्यांच्या क्लिनिकजवळ स्पेशल स्टॉप बनवला होता, जेणेकरून रुग्णांना ये जा करणं सोयीचं होईल.
कन्नूर आणि आसपासच्या परिसरातले लोक मोठ्या विश्वासानं त्यांच्याकडे यायचे. त्यांच्या क्लिनिकमध्ये रुग्णांना फक्त उपचारच मिळत नव्हते, तर डॉक्टर गोपाळ यांचा सौम्य स्वभाव आणि प्रेमळ वागणूक यामुळे त्यांना मानसिक आधारही मिळत होता. त्यांच्या या कामामध्ये त्यांच्या पत्नी डॉक्टर शकुंतला आणि एक असिस्टंट हाही त्यांना मदत करायचा. वयाच्या 80व्या वर्षी वृद्धापकाळाने आणि आजारपणामुळे डॉक्टर गोपाळ यांची तब्येत खालावली होती. मे 2024मध्ये त्यांना तब्येतीमुळे क्लिनिक नाईलाजाने बंद करावं लागलं. तरीही रुग्णांप्रती असलेला त्यांचा प्रेमाचा आणि सेवेचा दृष्टिकोन कधी बदलला नव्हता. दुर्दैवाने 3 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने कन्नूर आणि केरळमधल्या हजारो रुग्णांवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या निधनाची बातमी पसरताच अनेकांनी सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या कामाची आठवण काढली. त्यांनी कधीही संपत्ती किंवा प्रसिद्धीच्या मागे धाव घेतली नाही. त्यांचं आयुष्य हे साधेपणाने आणि समर्पणाने भरलेलं होतं. त्यांचे दोन भाऊ डॉक्टर वेणुगोपाळ आणि डॉक्टर राजगोपाळ हेही त्याच विचारसरणीने मेडिकल व्यवसायात काम करत होते. हे तिघेही भाऊ कन्नूरमधल्या वैद्यकीय सेवेचा आदर्श चेहरा बनले. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले, पण त्यांच्यासाठी खरा पुरस्कार हा कायम रुग्णांच्या चेहऱ्यावरचा समाधान आणि त्यांचा विश्वास होता. त्यांची ही गोष्ट फक्त वैद्यकीय सेवेची नाहीये, तर मानवतेची, करुणेची आणि सामाजिक बांधिलकीची एक प्रेरणादायी गोष्ट आहे. अशा या डॉक्टरांना भावपूर्ण श्रद्धांजली.